भाऊ, काय सांगणार, जळगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी शिवसेना शिंदे सेनेने षटकार लगावलेला आहे.
हे बघा, मी या ठिकाणी सांगायला मला आनंद वाटेल की या ठिकाणी आम्ही तेवीस जागा लढवतो आहे आणि तेवीस जागेमध्ये सहा जागा आमच्या बिनविरोध झालेल्या आहेत. याचाच अर्थ असा होतो की लोकांना शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून जे काम आम्ही करतो आहे ते लोकांना मान्य आहे. सातवी सीटसुद्धा आमची दोन मिनटाकरता गेली. बाई माघारीला गेली तोपर्यंत तीन वाजून दोन मिनटं झालेले होते, नाहीतर सातवी सीटसुद्धा बिनविरोध होणार होती. पण असो तेवीस जागा लढत असताना सहा सीट म्हणजे जवळपास पंचवीस टक्के सीट आमच्या या ठिकाणी बिनविरोध झालेला आहे. त्याचा खूप आनंद आहे.
हो, या सगळ्यामध्ये संजय राऊतांनी एक गंभीर आरोप केले की पाच पाच कोटी रुपये देण्यात आले की काही उमेदवारांना किडनॅप केले गेले.
भाऊ,
संजय राऊतांनी आरोप केले.
केव्हा
काल केले.
काल संजय राऊतांनी आरोप केला की जळगावमध्ये उमेदवारांना दाबून ठेवता आहेत, किडनॅप केलेला आहे.
कोणी कोणी केलं, कोणी डांबलं?
संजय राऊतांनी काल आरोप केले.
शिवसेना, तुम्ही तुमचं
मी?
शिवसेना शिवसेना
पर्टिक्युलर नाव नाही.
सत्ताधाऱ्यांनी या ठिकाणी
महायुतीच्या लोकांनी डांबून ठेवलं.
अहो, आता तुम्ही सगळे पत्रकार होते, जितक्या सीटा झाल्या मी कुठे बसलेलो होतो आपण सगळ्यांनी पाहिलं आहे. डांबायला वेळ थोडी होता. एक आहे, मी जिथे मला वाटलं की माझ्या कार्यकर्त्याला हा उमेदवार जर माघार घेतली तर त्याला इलेक्शन सोपं होईल किंवा बिनविरोध होईल, तिथे मी शंभर टक्के त्यांच्या घरी जाऊन प्रयत्न केले. हे उघडं आहे. काय चाकू घेऊन नाही गेलो त्यांच्या दरवाजे, विनंती करायला गेलो. मी खोटेनगरला गेलो, मी आपण पाहिलं असेल तर या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी पाच सात ठिकाणी मी गेलो आणि मी चार दिवस ठाण मांडून बसलो होतो. आणि हे सगळ्या लोकांनी पाहिलं, पत्रकार लोकांनी पाहिलं आहे. आता काही उरलेलं नाही बोलायला. मग आता पाच कोटी, आता नगरसेवकाला पाच कोटी भेटत असेल तर मग झालं मग कल्याण. असं कुठे हे काय आरोप, मला वाटतं हे चुकीचे आरोप आहे. त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, त्यामुळे ते असे आरोप करतायत आणि मला तरी असं वाटतं ही गोष्ट चुकीची आहे.
आतापर्यंत एवढे बिनविरोध कधी निवडून आले नाही होते. सर्वत्र पैशांचा पाऊस सुरू आहे, त्यामुळेच या निवडणुका लढवल्या जातात असं संजय राऊत म्हणतात.
पत्रकार
हे बघा, त्यांच्या बोलण्याला मी काही पाहिजे त्याप्रमाणे हे मी बोलू शकत नाही.
पत्रकार परिषद चालू आहे. बाईट चालू आहे.
आता मी पण ऐकलं की टी व्ही नाईनवर त्यांनी डायरेक्ट माझ्या नावाचा आरोप केलेला आहे की गुलाबराव पाटलांनी तिथे दादागिरी केली, दबंगिरी केली.
हो, आले आले का?
आता मी धरणगावमध्ये हरलो, मी तिथे दबंगिरी केली असती तर मग धरणगावमध्ये मी हरलो असतो का?
हो. हो हो हो.
तिथे माझे पंधरा नगरसेवक आले तेवीसपैकी, पण माझा नगराध्यक्ष येऊ नाही शकला. राजकारण हे लोकशाही पद्धतीने झालं पाहिजे, त्या पद्धतीने आम्ही लढतो आहे. जिथे आम्हाला वाटलं की इथं कार्यकर्ता शिवसेनेचा बिनविरोध होऊ शकतो तिथे आम्ही प्रयत्न केले, आम्ही त्याच्यामध्ये यशस्वी झालो.
भाऊ, अं, जसं आपण मगाशी म्हटलं की अं, काही वेळेअभावी उमेदवार माघार घेऊ शकले नाही, असे किती उमेदवार आहेत आता की जे आगामी काळात पाठिंबा देऊ शकतात आपल्याला?
भरपूर आहे. मी आपल्याला सांगतो की शिवसेनेच्या तेवीसपैकी वीसच्या वरती सीटा येतील.
संजय राऊतांनी हा पण आरोप केला की तीन वाजेनंतर मुदत संपल्यानंतर सुद्धा प्रशासनाला हाताशी धरून.
मी आपल्याला सांगतो तीन वाजून दोन मिनिटांनी एक बाई जी होती ती आमची वरती चढली आणि गेट बंद झालं. आम्ही विनंती केली की दोन मिनटं आहे, त्यांनी ऐकलं नाही. मी तर ते पायरी पण चढलो नाही, आपण पाहिलं असेल, मी फक्त इकडेच राहिलो.
तीन वाजून दोन मिनिटामध्ये आमची ती लेडीज गेली असती तर आमची सातवी सीट बिनविरोध झाली असती. पण शेवटी न्यायदेवता आहे, त्याच्यामध्ये कायदे आहेत, सगळ्या गोष्टी आहेत ज्या पाळल्या पाहिजे, ते आम्ही पाळल्या आहेत.
राऊतांना काय उत्तर द्याल तुम्ही या सगळ्या संदर्भामध्ये?
नाही, त्यांना उत्तर देण्यात काही अर्थ नाही आहे. सगळ्या मा जळगाव जिल्ह्याला माहिती की ही निवडणूक कशी होते. एक आहे, आम्ही तिथं मी असेल की आमदार चंदन अण्णा असतील, जिल्हा प्रमुख असतील, आम्ही तिथं ठाण मांडून बसलो ते तुम्ही बघताय. चार दिवसामध्ये मी सकाळी गेलो, रात्री बारा एकच्या पहिले कधीच घरी आलो नाही, हे आपण सगळ्यांनी पाहिलं आहे.
भाऊ भाऊ या निवडणुकीमध्ये घराणेशाहीचाही आरोप झाला.
बच्चू कडू म्हणतायत,
प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे असतील, राजू मामा असतील, यांच्या परिवारातील सदस्य निवडून आले.
चंदू अण्णांच्या घरामध्ये त्यांच्या मुलाला तिकीट दिलं, एक एम बी बी एस डॉक्टरला दिलं आणि एक चांगल्या लोकांनी पुढं यावं हा एक प्रयत्न आहे आमचा. त्याच्यामुळे याला दिलं आणि त्याला दिलं. आता आमचे उमेदवार निवडून आले तर म्हणले पाच कोटी रुपये दिले. आता नगरपालिकेमध्ये निवडून देण्याकरता आमदारांचा मुलगा दिला तर म्हणजे आमदारांचा मुलगा दिला. आता पाच पाच कोटी मी जर द्यायला गेलो आणि कुठली दबंगिरी केली, आता सगळे आरोप जे आहेत त्याचं जर नजर आपण टाकली तर पहिले सांगता दबंगिरी केली, मग म्हणता पाच कोटी रुपये दिले, आता म्हणता की घराणेशाही केली. तर त्यांचे उत्तर कोणत्या गोष्टीला द्यावं हेच मला कळत नाही आहे.
भाऊ मुंबईमध्ये जर निवडणूक आयोग प्रामाणिक राहिला तर ठाकरे येतील असं बच्चू कडू म्हणतायत. मुंबईमध्ये जर निवडणूक आयोग जर प्रामाणिक राहिला तर मुंबईमध्ये ठाकरे येतील असं बच्चू कडू म्हणतायत.
हे बघा, आमचा जनता जनार्दनावर विश्वास आहे. जर आमच्या पक्षाचे नेते एकनाथ शिंदे यांनी चांगलं काम केलेलं असेल तर या ठिकाणी आम्ही चांगले मताधिक्य घेऊ.
समोर.
आज आपण पाहिलं असेल की महायुतीच्या एकोणसत्तरच्या आसपास, त्रेसष्टच्या आसपास सीट बिनविरोध झाल्या आणि आणखी काही आकडा आला एकोणसत्तरपर्यंत, त्यामध्ये चौवेचाळीस बी जे पीच्या आणि बावीस शिवसेनेच्या आल्या. त्यामुळे लोकांनी काही फक्त जळगावातच बिनविरोध काढला असं नाही आहे, सगळीकडे बिनविरोध काढलेला आहे. आणि आम्ही जर लोकशाहीच्या मार्फत चांगले कामं केलेले आहेत तर तुम्हाला मी लिहून देतो की महापालिकेमध्ये सुद्धा निवडणुकांचे रिझल्ट हे चांगले लागणार आहेत.
भाऊ, मुंबईमध्ये शिंदे गटावर आरोप करण्यात आलाय मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडनं की शिंदे गटाने मनसेचे जे उमेदवार आहेत ते एक एक कोटीमध्ये विकत घेतलेले आहेत.
या आरोपांना काही तथ्य नाही आहे. चलो.